sarpanch संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आणखी एक CCTV footage समोर आलेला आहे. नेमकं ह्या CCTV फुटेजमध्ये काय आहे तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. 9 डिसेंबर रोजी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आलेली होती. ह्या हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडसह 8 जणांना मोकोका देखील लावण्यात आलेला आहे. मात्र ह्या प्रकरणातील आणखी एक मुख्य आरोपी असलेला कृष्णा आंधळे मात्र अद्यापही फरार असून 2 महिने लोटले आहेत तरी तो पोलिसांच्या हाती अद्यापही लागलेला नाही. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील एक CCTV footage समोर आलेला आहे. 9 डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांची हत्या केल्यानंतर आरोपी फरार होत असतानाचा हा CCTV footage आहे. 9 डिसेंबर रोजी संध्याकाळी 7 वाजण्याच्या दरम्यानमध्ये धाराशिव जिल्ह्यातील वाशी ह्या ठिकाणी रस्त्याच्या कडेला स्कॉर्पिओ सोडून हे सर्व आरोपी फरार होत असतानाचा हा CCTV footage आता समोर आलेला आहे. 9 डिसेंबर रोजी ह्या आरोपींनी संतोष देशमुख यांची हत्या केल्यानंतर ते आरोपी स्कॉर्पिओ रस्त्याच्या कडेला सोडून फरार होत असतानाचा ह्या CCTV फुटेजमध्ये आता पाहण्यास मिळत आहे. CCTV फुटेजमध्ये तब्बल हे 6 आरोपी एकामागून एक जण पळत असल्याचा हा फुटेज आता समोर आलेला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील हा देखील CCTV footage खूप महत्त्वाचा असल्याचं देखील सांगण्यात येत असून हा आता CCTV footage देखील SITच्या हाती आल्याची देखील माहिती सूत्रांकडून देण्यात आलेली आहे. संतोष देशमुख यांची हत्या केल्याच्या नंतर वाशिम ह्या ठिकाणी स्कॉर्पिओ रस्त्याच्या कडेला सोडून हे आरोपी कशा पद्धतीने फरार झालेले आहे हा सर्व CCTV footage हा समोर आल्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणाला एक नवीन वळण मिळण्याची देखील शक्यता वर्तवली जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.